नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण मुंबई पोलीस भरती तसेच पुढे होणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या समाजसुधारक या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रश्न आहेत ते आपल्याला आपल्या चॅनलवरील एका विद्यार्थिनीने पाठवलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. तर मित्रांनो, हे सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, तसेच यासारखे अनेक प्रश्न याआधीसुद्धा परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओमधील माहितीच्या आधारे विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा आणि आवडल्यास लाईक करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? आता मित्रांनो, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1945 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, या संस्थेच्या अंतर्गतच बाबासाहेब आंबेडकर यांनी सिद्धार्थ कला व विज्ञान महाविद्यालय, सिद्धार्थ वाणिज्य व अर्थशास्त्र महाविद्यालय तसेच सिद्धार्थ विधी महाविद्यालय हे मुंबई या ठिकाणी सुरू केले होते. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिलिंद महाविद्यालय देखील याच संस्थेच्या अंतर्गत सुरू करण्यात आलं होतं. ठीक आहे, एका लक्षात ठेवायचं आहे, पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कुठे झाली? मुंबई या ठिकाणी. कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कधी केली? 1945. आणि याच्या अंतर्गत मुंबई या ठिकाणी सिद्धार्थ कला व विज्ञान महाविद्यालय, सिद्धार्थ वाणिज्य व अर्थशास्त्र महाविद्यालय आणि सिद्धार्थ विधी महाविद्यालय सुरू करण्यात आलं आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मिलिंद महाविद्यालय सुरू करण्यात आलं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? आता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी झाला. त्यांचे वडील सैन्यामध्ये होते आणि मध्य प्रदेश या ठिकाणी पोस्टिंगवर होते, तर त्यामुळे त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, हे ठिकाण कोणतं होतं? महू, मध्य प्रदेशमधील महू, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे, महू मध्य प्रदेश. तर मित्रांनो, आणखी काय लक्षात ठेवायचं आहे, या महूला आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या नावानं ओळखलं जातं. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891ला झाला. ठीक आहे, कुठे झाला? मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी. आणखी काय माहिती लक्षात ठेवायची आहे, त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर, त्यांच्या वडिलांचे नाव रामजी सपकाळ, आईचे नाव भीमाबाई सपकाळ. त्यासोबतच त्यांच्या पत्नींची नावं काय होती? पहिल्या पत्नी होत्या रमाबाई आंबेडकर आणि दुसऱ्या पत्नी होत्या सविता आंबेडकर. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणाचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो? आता मित्रांनो, सामाजिक न्याय दिवस दरवर्षी 26 जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, याची सुरुवात कधी झाली होती? तर सामाजिक न्याय दिन साजरा करण्यास सुरुवात झाली होती 2003 साली. परंतु मित्रांनो, 2006 पर्यंत सरकारकडे अशी नोंद होती की राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस काय होता? 26 जुलै हा होता. म्हणून या ठिकाणी 2003 ते 2006 या कालावधीमध्ये 26 जुलै रोजी सामाजिक न्याय दिन साजरा केला गेला. परंतु 2006ला 26 जून हा दिवस राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस आहे हे नक्की झालं. त्यामुळे 26 जून हा दिवस दरवर्षी सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा केला जातो. सुरुवात कधी झाली? 2003. परंतु 26 जून रोजी साजरा करण्यास सुरुवात कधी झाली? 2006 पासून. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 4, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? आता मित्रांनो, प्रॉब्लेम ऑफ रुपी तसेच administration and finance of the East India Company, the evolution of the provision finance in British India, annihilation of caste, which way to imposition आणि फेडरेशन वर्सेस फ्रीडम ही सर्व पुस्तकं आहेत ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 5, केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? आता मित्रांनो, केसरीची सुरुवात कोणी केली होती? 1881ला लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली. केसरी हे मराठीमध्ये होतं आणि मराठा हे इंग्रजीमध्ये होतं. तर मित्रांनो, मराठा हे इंग्रजी वृत्तपत्राचे संपादक बनले होते लोकमान्य टिळक आणि केसरी या मराठी वृत्तपत्राचे संपादकत्व सोपवलं होतं गोपाल गणेश आगरकर यांच्याकडे. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? केसरीचे पहिले संपादक कोण होते? गोपाल गणेश आगरकर, पर्याय 3. पण मित्रांनो, पुढे 1888ला गोपाल गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक यांच्यामध्ये काय झाला? वाद झाला आणि त्यामुळेच गोपाळ गणेश आगरकर यांनी केसरीच्या संपादक पदाचा राजीनामा दिला आणि स्वतःच सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 6, माझा प्रवास हे मराठीतील पहिले प्रवास वर्णन लिहिणारे गोडसे गुरुजी कोणत्या जिल्ह्यातील होते? आता मित्रांनो, गोडसे गुरुजी उर्फ विष्णू भटजी गोडसे यांनी 1857च्या उठावाच्या काळातील आपल्या प्रवासाचं वर्णन माझा प्रवास या पुस्तकामध्ये लिहिलं आहे. आणि मित्रांनो, हे मूळचे रायगड जिल्ह्यातील पेण या तालुक्यातील वरसई या गावचे होते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? त्यांचा जिल्हा कोणता होता? रायगड. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, माझा प्रवास हे प्रवास वर्णन कोणाचं आहे? गोडसे गुरुजी किंवा विष्णू भटजी गोडसे यांचं. तर मित्रांनो, यांनी हे कधी लिहिलं होतं? 1857च्या उठावादरम्यान त्यांच्या प्रवासाबद्दल लिहिलेलं होतं. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण पोलीस भरतीचे प्रश्न पाहत आहोत त्याच प्रकारचं स्पष्टीकरण आणि त्याच प्रकारचे प्रश्न स्वतः वेळ लावून सोडवण्यासाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज देखील आहे, ज्यामध्ये आपण फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका तुम्हाला देत आहोत. तर मित्रांनो, यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं पूर्ण स्पष्टीकरण आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण या ठिकाणी सांगत आहोत, पूर्ण माहिती देत आहोत, त्याच प्रकारची माहिती आपल्या बोलीभाषेमध्ये आपण त्या प्रश्नपत्रिका सिरीजमध्ये दिलेली आहे. त्यामुळे जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये किंवा तुम्ही पुढच्या भरतीसाठी तयारी करत आहात तर फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका मिळवण्याची संधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आम्हाला टेलिग्रामवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर तुम्हाला आमच्याकडून डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्री दिली जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला डेमो प्रश्नपत्रिका योग्य वाटली आणि याच प्रकारचे प्रश्न येतात असं वाटलं तर तुम्ही फक्त 25 रुपयांमध्ये 10 प्रश्नपत्रिका खरेदी करू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 7, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, अमरावती या ठिकाणी शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना 1932 साली पंजाबराव देशमुख यांनी केली होती. कधी? 1932 साली पंजाबराव देशमुख. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना पंजाबराव देशमुख 1932. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 8, 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधी यांचा जन्मदिवस काय म्हणून साजरा केला जातो? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधी यांचा जन्मदिवस आहे. ठीक आहे. आणि संयुक्त राष्ट्रांनी 2007 पासून हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस. ठीक आहे. या ठिकाणी अहिंसा दिवस हा पर्याय नाहीये, त्यामुळे हा प्रश्न सोडून द्या. तर 2 ऑक्टोबर हा दिवस दरवर्षी आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस म्हणून साजरा केला जातो. कधीपासून? 2007 पासून. ठीक आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी जर काहींचं म्हणणं असेल की हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आहे, तर असं नाहीये. तर दरवर्षी 21 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला होतं? आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस. कधी? 2 ऑक्टोबर. कधीपासून? 2007 पासून. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, दक्षिण आफ्रिकामधून परतल्यानंतर महात्मा गांधी यांनी 1917 मध्ये हाती घेतलेला पहिला लढा टिंबटिंब. मित्रांनो, महात्मा गांधी 1893ला दक्षिण आफ्रिकेला गेले होते, त्यानंतर ते 1915ला भारतामध्ये परतले. ठीक आहे, आणि त्यानंतर त्यांनी 1917ला बिहारमधील चंपारण्य या ठिकाणी उठाव केला होता आणि हा त्यांचा पहिला यशस्वी सत्याग्रह होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 2, चंपारण्य सत्याग्रह. कुठे आहे? बिहारमध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 10, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी टिंबटिंब या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारला. आता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरमध्ये एका मैदानावर बौद्ध धर्म स्वीकारला. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, नागपूर. तर मित्रांनो, या ठिकाणाला आता दीक्षाभूमी या नावानं ओळखलं जातं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 11, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, भारत सेवक समाज म्हणजे काय? सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी याची स्थापना आहे ते 1905 साली गोपालकृष्ण गोखले यांनी केली होती. कोणी? गोपालकृष्ण गोखले. वर्ष काय? 1905. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12, कमवा व शिका या संकल्पनेचे जनक कोण? आता मित्रांनो, कमवा व शिका ही योजना आहे ती सर्वात प्रथम कर्मवीर भाऊराव पाटील यांनी त्यांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये राबवली होती. ठीक आहे, आणि त्यामुळेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, कर्मवीर भाऊराव पाटील. मित्रांनो, आज सुद्धा ही योजना सुरू आहे आणि या अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रति तास 45 रुपयापर्यंत विद्यावेतन दिलं जातं, ज्यामध्ये त्यांना त्यांचं शिक्षण आणि खर्च भागवता येतो. ठीक आहे.
त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान या विषयाचे सराव प्रश्न क्विज मार्फत सोडवायचे आहेत आणि सराव करायचा आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण यासारख्या विषयांचे 50 ते 100 सराव प्रश्न अभ्यासासाठी दिले जातात. त्यामुळे जर तुम्हाला पोलीस भरती आणि इतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून करायचा आहे, त्यासाठी प्रश्नोत्तरे सोडवायचे आहेत, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
प्रश्न क्रमांक 13, ग्रामगीता कोणी लिहिली? मित्रांनो, ग्रामगीता कोणी लिहिली? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यांचं पूर्ण नाव काय होतं? माणिक बंडोजी इंगळे. ठीक आहे, आणि त्यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती कोणती असेल? त्यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील यावली या ठिकाणी झाला आणि मृत्यू अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी झाला. तसेच त्यांनी 1935 मध्ये मोझरी या ठिकाणी गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली. ठीक आहे, प्रश्न येऊ शकतो की गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणी केली? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. ठिकाण कोणतं? मोझरी, अमरावती.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 14, लोकहितवादी यांचे पूर्ण नाव काय? मित्रांनो, लोकहितवादी यांचं पूर्ण नाव होतं गोपाल हरी देशमुख, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, सार्वजनिक काका म्हणजे गणेश वासुदेव जोशी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, गोपाल हरी देशमुख यांनी प्रभाकर या वृत्तपत्रातून, प्रभाकर या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावानं आपली शतपत्रे प्रसिद्ध केली होती. ठीक आहे. आणि मित्रांनो, प्रश्न येईल की शतपत्रे किती होते? शत म्हणजे 100 आहे, परंतु शतपत्रे एकूण किती होती? 108 होती. लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 15, बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, महिलांसाठी, मुलींसाठी शिक्षणाची सुविधा निर्माण करणाऱ्या महात्मा फुले यांनीच 1863 साली बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 महात्मा फुले. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, सुधारक हे साप्ताहिक कोणी सुरू केले? आता मित्रांनो, सुधारक हे साप्ताहिक आहे ते कोणी सुरू केलं होतं ते आपण आधीच सुरुवातीच्या प्रश्नामध्ये पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, 1881 ला लोकमान्य टिळकांनी काय केलं होतं? केसरी आणि मराठा सुरू केलं होतं आणि केसरीचे संपादक कोण बनले होते? आगरकर. परंतु 1888 ला आगरकर आणि टिळक यांच्यामध्ये वाद झाला आणि त्यामुळे आगरकरांनी केसरीचं संपादकपद सोडलं आणि स्वतःचं सुधारक हे साप्ताहिक सुरू केलं. त्यामुळेच आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4, गोपाळ आगरकर किंवा गोपाल गणेश आगरकर यांनी 1888 ला सुधारक हे साप्ताहिक सुरू केलं होतं. प्रश्न क्रमांक 17, स्वामी विवेकानंद यांचे गुरु कोण? आता मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांच्या गुरुचं नाव काय होतं? रामकृष्ण परमहंस. तर मित्रांनो, रामकृष्ण परमहंस यांचं मूळ नाव काय होतं? यांचं मूळ नाव होतं गदाधर चट्टोपाध्याय. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, यांच्या स्मरणार्थ स्वामी विवेकानंद यांनी कोलकाता येथील बेलूर या ठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती, हे देखील लक्षात ठेवा. पुढे यावर प्रश्न असणार आहे, पूर्ण माहिती त्या ठिकाणी पाहूया. प्रश्न क्रमांक 18, विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिकाश्रम स्थापन केले? मित्रांनो, अनाथ बालिकाश्रम कोणी स्थापन केलं? धोंडो केशव कर्वे म्हणजेच महर्षी कर्वे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असायला पाहिजे? पर्याय 2, धोंडो केशव कर्वे. या ठिकाणी रद्द झालेला आहे, पण काय उत्तर असलं पाहिजे? धोंडो केशव कर्वे, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 19, महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय? मित्रांनो, महात्मा गांधी यांचं पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी, यांच्या आईचं नाव पुतळीबाई. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, पुतळीबाई. ठीक आहे, तर मित्रांनो, त्यांच्या पत्नीचं नाव होतं कस्तुरबा गांधी आणि त्यांच्या मुलांची नावं होती हरिलाल, मणिलाल, रामदास आणि देवदास. ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 20, बाबा आमटे यांचे पूर्ण नाव काय? आता मित्रांनो, बाबा आमटे यांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आनंदवन नावाची एक संस्था, एक आश्रम कुष्ठरोग्यांची सेवा करण्यासाठी सुरू केलं हे आपल्याला माहीत आहे. तर मित्रांनो, यांचं पूर्ण नाव काय होतं? मुरलीधर देवीदास आमटे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, हे पेशाने वकील होते. प्रश्न क्रमांक 21, संवाद कौमुदी या पाक्षिकातून सतीच्या अनिष्ट रूढीविरुद्ध लिखाण कोणी केले? आता या ठिकाणी पहा, संवाद कौमुदी हे एक पाक्षिक होतं. कोणी सुरू केलं होतं? सुरू केलं होतं राजा राममोहन रॉय यांनी. ठीक आहे, आणि याची सुरुवात कधी झाली होती? 1819ला. 1819ला राजा राममोहन रॉय यांनी संवाद कौमुदी नावाचं पाक्षिक सुरू केलं, ज्यामधून त्यांनी सतीच्या अनिष्ट रूढीविरुद्ध लिखाण केलं आणि त्यामुळेच 1829ला सतीबंदीचा कायदा लॉर्ड विल्यम बेंटिक यांना केला होता. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 1, राजा राममोहन रॉय, संवाद कौमुदी वृत्तपत्र. काय होतं? पाक्षिक होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, राजा रवी वर्मा खालीलपैकी कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? आता मित्रांनो, राजा रवी वर्मा हे कोण होते? तर एक चित्रकार होते. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, चित्रकला. प्रश्न क्रमांक 23, माझे माहेर पंढरी हे गीत गाणारे गायक कोण? आता मित्रांनो, माझे माहेर पंढरी हा अभंग आहे, कोणाचा आहे? संत एकनाथांचा. आणि हे गीत कोणी गायलेलं आहे? तर पंडित भीमसेन जोशी यांनी. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, भीमसेन जोशी. प्रश्न क्रमांक 24, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? आता मित्रांनो, नरेंद्र दाभोळकर हे महाराष्ट्रातील अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य करणारे सामाजिक कार्यकर्ते होते. तर मित्रांनो, याचं उत्तर काय असणार आहे मग? पर्याय 2, अंधश्रद्धा निर्मूलन. तर मित्रांनो, लक्षात काय ठेवायचं आणखी, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना 1982 साली श्याम मानव यांनी केली होती. तर मित्रांनो, याच धर्तीवर 1989 साली नरेंद्र दाभोळकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली होती. ठीक आहे, अखिल भारतीय श्याम मानव कोणी कधी केली? 1982. आणि महाराष्ट्र लेवलला नरेंद्र दाभोळकर 1989. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक सुरू केले होते? मित्रांनो, महाराष्ट्र धर्म नाव आले की लक्षात ठेवायचं विनोबा भावे. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे.
1923 मध्ये विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म नावाचं एक मासिक सुरू केलं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3. तर मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे यांनी म्हणजेच केशव सीताराम ठाकरे यांनी प्रबोधन नावाचं एक वृत्तपत्र सुरू केलं होतं. प्रश्न क्रमांक 26, हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, 1914 साली अमरावतीमध्ये हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाची स्थापना श्री अंबादास कृष्ण आणि अनंत कृष्ण यांनी केली होती. या दोन भावांनी केली होती. कोणी कोणी? अंबादास कृष्ण आणि अनंत कृष्ण. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणाचं नाव आलेलं आहे? अंबादास पंत म्हणजे अंबादास कृष्ण यांचं. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 27, महाराष्ट्रातील ग्राम स्वच्छता अभियान कोणाच्या नावे अंमलात आले? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ग्राम स्वच्छता अभियान कधी सुरू करण्यात आलं होतं? आपल्याला तारीख माहीत असली पाहिजे, वर्ष माहीत असलं पाहिजे. कधी? 2000 2001 या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र ग्राम स्वच्छता अभियान सुरू करण्यात आलं आणि याला महाराष्ट्रातील एक थोर संत संत गाडगे महाराज यांचं नाव देण्यात आलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, संत गाडगे महाराज. अभियानाचं नाव काय होतं? संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 28, अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, जिल्हा विचारलेला आहे. अण्णा हजारे यांचं राळेगण सिद्धी हे गाव अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर या तालुक्यामध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3, अहमदनगर. प्रश्न क्रमांक 11, शेतकऱ्याचा असूड हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी, तृतीय रत्न यासारखे अनेक ग्रंथ आणि पुस्तकं महात्मा फुले यांनी लिहिलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4, महात्मा फुले. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 30, एक गाव एक पाणवठा या मोहिमेचे नेतृत्व कोणी केले? आता मित्रांनो, एक गाव एक पाणवठा ही मोहीम आणि एक गाव एक पाणवठा हे पुस्तक कोणाचं आहे? बाबा आढाव यांचं. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 31, जय जवान जय किसान ही घोषणा कोणाची? आता मित्रांनो, भारत पाकिस्तान युद्धादरम्यान भारतामध्ये निर्माण झालेल्या अन्नधान्याच्या कमतरतेमुळे लाल बहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान ही घोषणा केली होती. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर असेल लाल बहादूर शास्त्री. प्रश्न क्रमांक 32, वंदे मातरम हे गीत टिंबटिंब यांच्या आनंदमठ या कादंबरीतून घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, आनंदमठ कादंबरी कोणाची आहे? बंकिमचंद्र चटर्जी. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, यांच्या आनंदमठ या कादंबरीतून वंदे मातरम हे गीत भारताचं राष्ट्रीय गीत म्हणून घेण्यात आलं आणि याला कधी भारताचं राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकारण्यात आलं होतं? तर मित्रांनो, 24 जानेवारी 1950 रोजी वंदे मातरम हे गीत भारताचं ऑफिशियली राष्ट्रीय गीत बनलं होतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 33, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना आहे ती 1828 साली राजा राममोहन रॉय यांनी कलकत्ता या ठिकाणी केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1, राजा राममोहन रॉय. ठीक आहे. वर्ष 1828, तारीख होती 20 ऑगस्ट, 20 ऑगस्ट 1828. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 34, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे उद्गार कोणाचे आहेत? मित्रांनो, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा हे उद्गार आहेत ते नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी INA म्हणजे इंडियन नॅशनल आर्मी यांच्यासाठी काढलेले उद्गार आहेत. आणि कधी काढलेले आहेत? 1944 साली. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 4, नेताजी सुभाषचंद्र बोस. वर्ष 1944, कोणाला उद्देशून काढले? इंडियन नॅशनल आर्मी म्हणजे INA. ठीक आहे. तसेच मित्रांनो, इतरांनी दिलेल्या घोषणा देखील आपल्याला माहीत असल्या पाहिजे, जसं की करो या मरो महात्मा गांधी, पूर्ण स्वराज्य जवाहरलाल नेहरू, हिंदी हिंदू हिंदुस्तान भारतेंदू हरिश्चंद्र, वेदांकडे परत चला दयानंद सरस्वती, भारत छोडो महात्मा गांधी आणि मारो फिरंगों को मंगल पांडे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 35, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली? आता मित्रांनो, आपण पाहिलं होतं रामकृष्ण परमहंस कोणाचे गुरु होते? विवेकानंदांचे. आणि त्यामुळेच स्वामी विवेकानंद यांनी 1897ला कलकत्तामधील बेलूर मठ या ठिकाणी रामकृष्ण मिशनची स्थापना केली होती. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 1, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना 1897 साली कलकत्त्यातील बेलूर मठ या ठिकाणी केली होती. प्रश्न क्रमांक 36, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, गुलामगिरी सांगितलं होतं, गुलामगिरी, तृतीय रत्न, शेतकऱ्याचा असूर, सार्वजनिक सत्यधर्म कोणाचे आहेत? महात्मा फुले. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न क्रमांक 37, राजा राममोहन रॉय यांनी टिंबटिंब या अन्यायाविरुद्ध आंदोलन सुरू केले. आता मित्रांनो, आपण आताच पाहिलं राजा राममोहन रॉय यांनी संवाद कौमुदी नावाचं एक वृत्तपत्र सुरू केलं, ज्यामधून त्यांनी सती प्रथेविरुद्ध जोरदार टीका केली होती. आणि त्यामुळेच आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? पर्याय 2, सतीविरुद्ध किंवा सतीबंदीसाठी राजा राममोहन रॉय यांनी आंदोलन सुरू केलं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 38, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? आताच पाहिलं होतं, तृतीय रत्न, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्याचा असूड हे पुस्तक कोणाचे आहेत? ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले. पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी प्रश्न रिपीट झालेले आहेत, परंतु वारंवार अभ्यास केल्यामुळे त्या गोष्टी लक्षात राहतील आणि व्यवस्थित पाठ देखील होऊन जातील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 39, महात्मा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? आता मित्रांनो, हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन, महाराष्ट्राचा बुकर टी वॉशिंग्टन, हिंदुस्थानचा म्हणजे भारताचा मार्टिन लुथर किंग, महाराष्ट्राचा मार्टिन लुथर किंग ह्या सर्व व्यक्ती वेगळे आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, महात्मा फुलेंना सयाजीराव गायकवाड हे काय म्हणाले? हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन. म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, आणखी काय लक्षात ठेवायचं आहे? महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोण? मित्रांनो, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोण? कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक 40, सत्य तोच धर्म करावा कायम मानवा आराम सर्व ठाई, मानवाचा धर्म सत्य हीच नीती, बाकीची कुणी ती ज्योती म्हणे. मित्रांनो, या पंक्ती कोणाच्या आहेत? या पंक्ती आहेत महात्मा फुले यांच्या. ठीक आहे, म्हणजे पर्याय आपलं 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 41, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगाच्या समोर शिक्षणाची साक्ष दिली? मित्रांनो, 1881-82ला भारतामध्ये आलेल्या हंटर कमिशन समोर, हंटर आयोगासमोर महात्मा फुले यांनी शिक्षणाची साक्ष दिली होती. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. वर्ष काय होतं? 1881. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 42, रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून व शिवरायांवर पोवाडा लिहून त्यांच्याविषयीचा आदरभाव टिंबटिंब यांनी प्रगट केला. आता मित्रांनो, 1869 साली महात्मा फुले यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि त्याच्यावर फुले वाहून तिचा जीर्णोद्धार केला असं मानलं जातं. आणि त्याच वर्षी त्यांनी जून 1869 मध्ये शिवरायांवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा हा पोवाडा लिहिला होता. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? पर्याय 4 महात्मा फुले. प्रश्न येईल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा कोणी लिहिला? कोण होतं? महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 43, खालीलपैकी कोणते साहित्य महात्मा फुले यांचे नाही? आता मित्रांनो, गुलामगिरी महात्मा फुले, शेतकऱ्याचा असूड महात्मा फुले, तृतीय रत्न महात्मा फुले. तर मित्रांनो, भावार्थ सिंधू कोणाचे आहे? विष्णुबुवा ब्रह्मचारी. म्हणजे पर्याय 3 भावार्थ सिंधू हा ग्रंथ महात्मा फुले यांचा नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 44, सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची मागणी करणारे पहिले भारतीय महाराष्ट्रीयन व्यक्तिमत्व कोण? आता मित्रांनो, या ठिकाणी काय विचारलेलं आहे? पहिले भारतीय महाराष्ट्रीयन व्यक्ती. आता आपण म्हणू शकतो का शाहू महाराज? तर या ठिकाणी शाहू महाराजांनी सक्तीचं शिक्षण सुरू केलं होतं. ठीक आहे, परंतु मागणी कोणी केली होती सर्वात आधी? महात्मा फुले यांनी. म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा प्राथमिक शिक्षण सुरू करणारं संस्थान कोणतं होतं? बडोदा संस्थान. बडोदा संस्थाननं 1904 साली सर्वात पहिल्यांदा सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं होतं. ठीक आहे. त्यानंतर 1911च्या आसपास छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानमध्ये सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं होतं. ठीक आहे. मागणी कोणी केली होती सर्वात पहिल्यांदा? महात्मा फुले, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 45, महात्मा फुलेंनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? आता मित्रांनो, इशारा महात्मा फुले, तृतीय रत्न महात्मा फुले, सत्सार, सत्सार भाग 1, सत्सार भाग 2 हे कोणाचे आहेत? महात्मा फुले यांचे आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 4 बळीयोग हा महात्मा फुले यांचा ग्रंथ नाही. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 46, महात्मा ज्योतिबा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ कोणत्या देशातील जनतेस अर्पण केला आहे? आता मित्रांनो, महात्मा फुले यांनी आपला गुलामगिरी हा ग्रंथ आहे तो अमेरिकेतील कृष्णवर्णीय जनतेला, म्हणजे ज्यांच्यावर रंगभेदामुळे अन्याय होत होता त्यांच्यासाठी महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ अर्पण केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? अमेरिकेतील कृष्णवर्णीय जनता, म्हणजे पर्याय 4 अमेरिका. प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग कोणाला म्हणतात? आता मित्रांनो, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग कोणाला म्हणतात आपण आताच पाहिलं, कोणाला? महात्मा फुले यांना. ठीक आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे महात्मा फुले. तर मित्रांनो, भारताचे मार्टिन लुथर किंग कोणाला म्हणतात असा प्रश्न येऊ शकतो. कोणाला म्हणतात? स्वामी दयानंद सरस्वती यांना भारताचे मार्टिन लुथर किंग म्हणतात, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 48, राजर्षी शाहू महाराजांचे उच्च शिक्षण कोठे झाले? मित्रांनो, राजर्षी शाहू महाराजांचं उच्च शिक्षण आहे ते राजकुमार कॉलेज राजकोट या ठिकाणी झालं होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 3 राजकोट. पुढे पहा प्रश्न क्रमांक 49, बहुजन समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत सामावून घेण्यासाठी टिंबटिंब यांनी 1916 साली डेक्कन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली. मित्रांनो, 1916ला राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर या ठिकाणी डेक्कन रयत असोसिएशन म्हणजे दख्खन रयत असोसिएशन ही संस्था स्थापन केली होती. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 1 छत्रपती शाहू महाराज. प्रश्न क्रमांक 50, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते होते? आता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कुठे झाला? मध्य प्रदेशातील महू या ठिकाणी. परंतु यांचं मूळ गाव काय होतं? रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड या तालुक्यातील आंबवडे हे यांचं मूळ गाव होतं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 4 आंबवडे. तालुका विचारला तर मंडणगड आणि जिल्हा विचारला तर रत्नागिरी. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमधील सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. काही प्रश्नांमध्ये चुका दिसून येत आहेत तरी देखील त्यांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित पहा आणि उत्तरं देखील व्यवस्थित ऐका, त्यामुळे तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल आणि तुम्हाला माहिती समजली असेल तर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. प्रश्न आहे, महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय? कस्तुरबा, कमलाबाई, पुतलीबाई, किरणबेन. तर मित्रांनो, जर व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट करून सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजसाठी फक्त एवढंच. अपेक्षा आहे की व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि व्हिडिओमधील सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित समजली असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरतीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून 2024 मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करण्यासाठी तसेच इतर स्पर्धा परीक्षांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पोलीस भरतीसाठी आवश्यक असणारे प्रश्नोत्तरे दररोज सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर अपडेट्स यांची माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.